कर्णासारखा पुत्र आम्हा दिलदार पाहिजे, कर्णासारखा पुत्र आम्हा दिलदार पाहिजे, अंजनी सुता परी छाती भरदार पाहिजे. राजे शिव छत्रपती शिवरायावानी कार्य दमदार पाहिजे. या बहुजनांच्या साठी भावी पिढीला असा दमदार नगरसेवक म्हणून गणेश भाऊ वांजळे पाहिजे. म्हणून सांगायचे आणि उत्तम नगरचा असा लीडर, जरा गाण्यासोबत टाळ्या हो. उत्तम नगरचा असा लीडर सारेच करती त्यांचा आदर. अहो उत्तम नगरचा असा लीडर सारेच करती त्यांचा आदर. जळणाऱ्यांची विरोधकांची, जळणाऱ्यांची विरोधकांची त्यांनी काढली हो वरात. अहो उत्तम नगरचा असा लीडर सारेच करती त्यांचा आदर. उत्तम नगरचा असा लीडर सारेच करती त्यांचा आदर. जळणाऱ्यांची विरोधकांची, अहो जळणाऱ्यांची विरोधकांची यांनी काढली हो वरात. आज गणेश भाऊंच, गणेश दादा वांजळेच नाव गाजतंय जोरात. आपल्या गणेश दादाच नाव गाजतंय जोरात. आपल्या गणेश भाऊच नाव गाजतंय जोरात. हे! जरा टाळ्या वाजवा माझ्यासोबत. आहा. अहो आचरण ठेवून या महिलांना आणि जवळ केलं लाखो जणांना. आचरण ठेवून या महिलांना जवळ केलं लाखो जणांना. माणूस दिलदार आहे म्हणून, आपला माणूस दिलदार आहे म्हणून नाही कोणी विरोधात. बऱ्याच कार्यक्रमामध्ये टीव्ही, फ्रीज, कूलर ठेवला जातो, कधी कधी टू व्हीलर ठेवली जाते, पण आजच्या गणेश भाऊंच्या कार्यक्रमामध्ये टू व्हीलर नाही तर डायरेक्ट फोर व्हीलर आहे, फोर व्हीलर. का? माणूस दिलदार आहे म्हणून नाही कोणी विरोधात. आपल्या गणेश भाऊंच, गणेश दादा वांजळेच नाव गाजतंय जोरात. आपल्या गणेश भाऊंच नाव गाजतंय जोरात. आपल्या गणेश दादाच नाव गाजतंय जोरात. गणेश दादा वांजळेच नाव गाजतंय जोरात. आपल्या लाडक्या भावाचं नाव गाजतंय जोरात.
आपल्या गणेश दादाचे नाव गाजतंय जोरात, आपल्या लाडक्या दादाचे. जर वाटत असेल नाव खरंच गाजतं तर सगळ्यांच्या जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. नाव गाजतंय जोरात. धन्यवाद, thank you.
त्यांचे दोन्ही हात, त्यांनी हात जोडले, तुम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे आणि या आशीर्वादाची थाप त्यांच्या पाठीवरती ठेवायची आहे. एकट्या महिलेनी पाठीमागे उभं राहायचं नाही, तर आपल्या कुटुंबाला घेऊन गणेश भाऊंच्या पाठीमागे उभं राहायचंय. लक्षात ठेवा, गणेश भाऊ आपले 100% निवडून येणार आहेत, पण सगळ्यात जास्त लीडनी कसे निवडून येतील याची काळजी आपण सगळ्या लाडक्या बहिणींनी करायची आहे. सगळ्यांचे दोन्ही हात वरती, सगळ्यांचे दोन्ही हात, दोन्ही हात वरती.